नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पितृपक्षात दर आला खाली, सोने आणि चांदीत इतकी स्वस्ताई, मौल्यवान धातूच्या खरेदीला योग्य मुहूर्त कोणाचा काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, पितृपक्षात आजही अनेक काम वर्ज्य मानण्यात येतात. या काळात आपल्या पूर्वजांचे स्मरण करण्यात येते. काही जण या काळात मोठ्या उलाढाली टाळतात, पण पितृपक्षातील या तिथीला सोने आणि चांदी खरेदी शुभ मानले जाते. तर तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, पितृपक्ष लागता सोने आणि चांदीचा भाव धपकन आढळला. गेल्या दोन दिवसात मौल्यवान धातूच्या किमती मोठी घसरण झाली होती. गेल्या आठवड्यात दोन्ही धातूची मोठी मुसळी मारली होती. सोने नऊशे रुपयांनी तर चांदी आठ हजार सहाशे रुपयांनी मागले होते. पण या आठवड्यात सोमवार वगळता इतर दोन दिवस मौल्यवान धातूत घसरण झाली. आज सकाळच्या सत्रात सुद्धा घसरण संकेत मिळत आहे. पितृपक्षात आजही अनेक कामे वर्ज्य मानण्यात येतात. या काळात आपल्या पूर्वजांचे स्मरण करण्यात येते. काही जण या काळात मोठ्या उलाढाली टाळतात, पण पितृपक्षातील या तिथीला सोने आणि चांदी खरेदी शुभ मानले जाते. आता काय आहे सोन्या चांदीच्या किमती, चला तर बघूया. मित्रांनो, आज इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार I B G म्हणते की चोवीस कॅरेट सोने चौऱ्याहत्तर हजार त्र्याण्णव रुपये तर तेवीस कॅरेट सोने त्र्याहत्तर हजार सातशे शहाण्णव रुपये तर बावीस कॅरेट सोने सदुसष्ट हजार आठशे एकोणसत्तर रुपयावर घसरले. तर अठरा कॅरेट आता पंचावन्न हजार पाचशे सत्तर रुपये तर चौदा कॅरेट सोने त्रेचाळीस हजार तीनशे चौवेचाळीस रुपये प्रति दहा ग्रॅमवर आहे. तर एक किलो चांदीचा भाव अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे सतरा रुपये इतका झाला. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते. तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येत असते. मित्रांनो, पितृपक्षात सोने आणि चांदी खरेदी वर्ज्य आहे. अर्थात शास्त्रात याविषयी स्पष्ट संकेत अथवा नियम नाहीत. पूर्वजांची पितरांचे स्मरण होत असल्याने या काळात मोठी खरेदी टाळणे योग्य असे मानण्यात येते. पण पितृपक्षात अशी एक तिथी आहे ज्यावेळी सोने आणि चांदी खरेदी शुभ मानण्यात येते. पितृपक्षाच्या अष्टमी तिथीला मौल्यवान धातूची खरेदी शुभ मानण्यात येत असल्याचे सांगण्यात येते. अर्थात शास्त्रात याविषयी काय नियम आहे हे समजून घेऊनच ग्राहकांनी खरेदी करावी. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.